नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय कार्तिक कृषी फार्म, मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला हा तैवान पिंक पेरू आहे. आपल्याकडं साडेचारशे झाड आहेत मित्रांनो. वीस गुंठ्यामध्ये याची दहा बाय पाचवर लागण आहे. तर हा तैवान पिंक पेरू दोन वर्षात झाला आहे मित्रांनो आणि ही दुसरी छाटणी केलेली आहे आपण. आपण वीस जुलैला छाटणी केली होती मित्रांनो, पण त्याचा बहारच लागला नव्हता. त्याच्यानंतर आपण सहा ऑक्टोबरला छाट पुन्हा छाटणी घेतली आणि शेंडा फोडला फक्त आपण. तर आता भरपूर कळ्या लागल्यात त्यांना, जवळजवळ सत्तर ऐंशी कळी लागली प्रत्येक झाडाला. तर पाहू शकता तुम्ही, एकदम भरपूर प्रमाणात कळ्या लागल्यात, पण ते शेंड्यालाच लागल्यात मित्रांनो. तर याचं उन्हाळ्याचं नियोजन कसं करावं जाणकारांनी कमेंट करून सांगा मित्रांनो. कारण आता आपण त्यांना फोम बॅग घालून कागदी बॅग घालणार आहोत वरून, म्हणजे सनबर्न होऊ नये म्हणून. मागच्या बॅचला आपल्याला एप्रिल मेमध्ये आपला माल होता मित्रांनो, पण सत्तर ऐंशी कॅरेट जवळजवळ आपलं सनबर्नमुळं खराब निघलं आणि त्यावेळेस चाळीस पंचेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये रेट होता, तर लॉस झाला आपला बराच तिथं. आणि त्याच्यात पावसाचा माल सापडला. पंचवीस मेला आपला बराच माल निघाला होता, पण पाऊस होता मित्रांनो, अतिवृष्टी झाली होती महाराष्ट्रात पंचवीस मेला दोन हजार पंचवीसला. तर पाहू शकता आपण, झाडं पण चांगली आहेत, दोन वर्षाचे झाड आहेत आणि आपण फार काही त्यांना औषध पाणी करत नाही मित्रांनो, कारण झाडांवर देखरेख करायला कुणी नसते. मला काही चालता येत नाही, त्याच्यामुळं कार्तिक जमेल तेवढंच करतो.
नाही नुसतं बघायला. ते वरचं काढलंय ना.
तर पहा मित्रांनो, जर कोणाला काही आयडिया सुचवायची असेल, मार्गदर्शन जर मला करायचं असेल या झाडांबद्दल, तर कमेंटमध्ये करा मित्रांनो.
असतं ते.
पेरूची वाढ कशी होईल, कोणते खतं दिले पाहिजे, यांना टॉनिक कोणतं सोडलं पाहिजे, सोलेबल खते कोणते सोडले पाहिजे, कृपया जाणकारांनी मार्गदर्शन करावं, कारण आपल्याला याच्यामधली माहिती थोडीशी कमी आहे आणि जमेल तसं आपण करतो. तर चला, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.